वांगणीजवळील उल्हास नदीवरील कारवा पाषाणे ब्रिज निकृष्ट बांधकामामुळे चर्चेत आलाय. उल्हास नदीवरील या पुलाला जोडणारा नवीन रस्ता पहिल्याच पावसात खचल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. विशेष म्हणजे या पुलाचं अद्याप उद्घाटनही करण्यात आलं नाही. वांगणी गावापासून ग्रामीण भागाला जोडणारा महत्त्वपूर्ण उल्हास नदीवरील पूल उभारण्यात येतोय. काही महिन्यांपूर्वी ज्या पुलाचं भूमिपूजन देखील करण्यात आलं होतं. जुना पूल अरुंद असल्यामुळे प्रशस्त पूल उभारून ग्रामीण भागाला जोडण्याचं काम केलं जाणार होतं. या पुलाचं काम ठेकेदारानं जलदगतीनं सुरू देखील केलं आणि हा पूल पावसाळ्यापूर्वी वाहतुकीसाठी सुरू करण्याचे प्रयत्न देखील करण्यात येत होते. मात्र 2 दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसात उल्हास नदीला पूर आल्यानं या पुराच्या पाण्यात पुलाच्या किनाऱ्यावर असलेला मातीचा भराव वाहून गेलाय. त्यामुळे या उल्हास नदीवर उभारण्यात आलेल्या नव्या पुलाला जोडणारा रस्ता पूर्णपणे खचलाय. रस्त्याखालील माती वाहून जाऊ नये यासाठी RCC भिंत देखील उभारण्यात आली होती. मात्र तरी देखील हा रस्ता खचल्यामुळे या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याची चर्चा गावात सुरू झाली आहे. दरम्यान या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांच्याशी संपर्क झाला नाही. वर्षभरापूर्वीच करण्यात आलं होतं भूमिपूजन. 19 मार्च 2023 रोजी या पुलाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. त्यानंतर संबंधित ठेकेदाराच्या माध्यमातून पुलाचं काम देखील सुरू करण्यात आलं होतं. मात्र या पुलाच्या बांधकामात निकृष्ट साहित्य वापरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. नव्या पुलालाही गेलेत तडे. उल्हास नदीवरील या नव्या पुलावर कॉन्क्रीटचे थर वापरण्यात आलेत. त्या कॉन्क्रीटला अनेक ठिकाणी भेगा पडल्या आहेत. त्यामुळे या पुलाचे नामांकित संस्थेमार्फत थर्ड पार्टी ऑडिट करावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे. पुलाला दिलेला आधार निकृष्ट. उल्हास नदीवरील मुख्य पुलाला किनाऱ्यावर जो RCC भिंतीचा आधार दिला आहे त्याचं काम निकृष्ट असल्यामुळेच पुलाला जोडणारा रस्ता खचलाय. वाहन न जाताच रस्ता खचलाय. पुलाला जोडणारा जो रस्ता खचलाय त्या नव्या पुलावरून अद्यापही वाहतूक सुरू करण्यात आली नव्हती. उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेला हा नवा पूल सुरू होण्याआधीच खचल्यामुळे भविष्यात हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक ठरू शकतो. दरम्यान या निकृष्ट पुलाबाबत स्थानिक ग्रामस्थ यांनी बांधकामाचा दर्जा सुधारण्याची आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत महेश कडव यांनी प्रशासनाकडे तक्रार देखील दाखल केली आहे.
ब्रिजचं काम आता एप्रिल मे महिन्याच्या याच्यात पूर्ण करण्यात आलेले होते. त्यानंतर नुसार त्या कामाची आज पाऊस पहिलाच पाऊस झालेला आहे, तर आज त्याची स्थिती अशी झालेली आहे, पूर्ण ठिकाणी दबलेलं आहे, भराव दबलेलं आहे, त्याच्यानंतर रोड खचलेलं आहे, त्याच्यानंतर तुमच्या ब्रिजला पूर्णपणे क्रॅक गेलेलं आहे. म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. जर आत्ता हे एक महिना नाही झाला या ब्रिजला, तर पूर्ण याचं RCC slab दबलेलं आहे, त्याच्यानंतर कॉन्क्रीटला क्रॅक गेलेले आहे, साईड त्याच्या बाजूला असलेले कट्टे त्यांना क्रॅक गेलेले आहे. म्हणजे कुठल्या प्रकारचं पाणी वापरण्यात आलेलं नाही, त्याच्यानंतर सिमेंट प्रकार चांगला वापरलेला नाही, माल मटेरियल म्हणजे अक्षरशः या ब्रिजमध्ये भ्रष्टाचार झालेले असे दिसून येतात आम्हाला. तर याची पूर्णपणे आता आम्ही त्यांचे अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी मानकर साहेब यांना फोन केले. त्याच्यानंतर इथे कुठले अधिकारी येऊन या जे येऊन बघितले नाही, तर ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी हे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आणि आता ते जे दबलेलं आहे पूर्ण भराव वगैरे ते त्याच्यात कुठून तर ते एक अशी खडी माती आणून कुठंतरी ते जनतेची दिशाभूल करण्यासाठी आता ते भराव करीत आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे या ब्रिज निकृष्ट दर्जाचा झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. तर याची पूर्ण शहानिशा करून शासन अधिकारी, बांधकाम मंत्री यांनी याच्यावर पूर्णपणे लक्ष वेधून याची पूर्ण चौकशी करून ऑडिट करून या कॉन्ट्रॅक्टरवर पूर्णपणे गुन्हा दाखल होऊन याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे अशी आमची सर्व इथल्या रहिवासी काराव पाषाणे वांगणी असणारे लाखो प्रवासी यांची ही इच्छा आहे. नाही, सकाळपासून कोणी आलेलं नाही, आम्ही तर सकाळपासून आहेत. तर इथं जेव्हा त्यांना समजल्यानंतर काही इथं रस्ता खचलेला आहे, आपल्या ब्रिजचं काम निकृष्ट दर्जाचं दिसून येत आहे, तर डंपर JCB आणून त्यांना कुठल्याही प्रकारचा नंबर वगैरे काही नसताना त्यांना आम्ही तिची शूटिंग पण काढलेली. तर तिथून आम्ही फोन केले अधिकाऱ्यांना का बाबा साहेब असं असं इथं झालेलं आहे, तुम्ही येऊन बघा आजची स्थिती काय आहे. तर इथं कोणी कुठला अधिकारी आलेला नाही, काही नाही आलेलं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.